मंत्रिमंडळ बैठक सुरू झालेली आहे आणि या बैठकीनंतर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची पत्रकार परिषद सुद्धा असणार आहे. शेतकऱ्यांसाठी मोठ्या पॅकेजची घोषणा या दरम्यान होण्याची शक्यता आहे. पूरस्थितीमुळे मराठवाडा, सोलापूर या जिल्ह्यांसह आणखी काही भागात नुकसान झालंय आणि त्यामुळे या सगळ्या भागातल्या नुकसानग्रस्त लोकांना, शेतकऱ्यांना आजच्या बैठकीतून प्रचंड मोठ्या अपेक्षा आहेत. मंत्रिमंडळाकडून शेतकऱ्यांना अधिक मदतीची अपेक्षा आहे. प्रति हेक्टरी किमान 2 ते 5 हजार रुपये अधिक मदत जाहीर व्हावी असा प्रस्ताव आहे. आता या संदर्भात कशा पद्धतीने चर्चा होते, प्रत्यक्ष काय निर्णय घेतला जातोय आणि मुख्य म्हणजे पत्रकार परिषदेदरम्यान त्याची काय घोषणा होते हे पाहणं महत्त्वाचं आहे. मंत्रिमंडळ बैठकीचे, त्यानंतर होणाऱ्या पत्रकार परिषदेचे सगळे तपशील आपण pudhari news बघणारच आहोत.
चॅनल्सवर आलेलं आहे की 15 ते 18 हजार कोटी रुपयाचं पॅकेज काहीतरी सरकार करणार आहे. जर झालं तर त्याचं अर्थातच आम्ही स्वागत करू, पण त्याची अंमलबजावणी त्या शेवटच्या माणसापर्यंत पोहोचावं. त्यामुळे कॅबिनेट होईस्तोवर वाट बघूया.
आता हे किती लोकांना मिळालं, किती शेतकऱ्यांना देण्यासाठी 2200 कोटी दिले होते, तर हे 31 लाख शेतकऱ्यांसाठी होते. म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याला 7,000 रुपये फक्त तिथं मिळणार होते. आता ई KYCमुळे यातले काही 700 कोटी अजून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचले नाहीत. तर दुसरंही कारण असेल, शेतकरी म्हणतोय की 7,000 रुपये आम्हाला मदत नको, आम्हाला 50,000 रुपये हेक्टरी ही मदत पाहिजे. त्यामुळे सरकारला जे काही जलद गतीने करायचे KYC तुम्ही करून घ्या, पण विषय एवढाच आहे की हे 7,000 रुपये, 8,500 रुपये ही मदत शेतकऱ्याला नको आहे. शेतकऱ्याला मदत पाहिजे 50,000 रुपये हेक्टरी, कर्जमाफी झाली पाहिजे, ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे आणि मजुराला सुद्धा 25-1 हजार कुटुंबाला मिळाले पाहिजे, अशी लोकांची मागणी आहे.
माननीय मुख्यमंत्री अजित पवारजी, एकनाथ शिंदेजी बसून जो काही शेतकऱ्याला मदत करायची आहे त्या मदतीची घोषणा करतील आणि काही तर केंद्र सरकारलाही त्या ठिकाणी प्रस्ताव पाठवतील. माननीय मुख्यमंत्री, आमचं सरकार हे शेतकऱ्यांना पूर्ण नुकसान म्हणजे शेतकऱ्यांना मदत करण्याकरता पूर्ण त्या ठिकाणी ताकद देणार आहे. जे काही करावं लागेल ते करणार आहे. 2-4 प्रकल्प मागं पडले चालतील, पण शेतकऱ्यांना आम्ही कुठेही त्या ठिकाणी कमी पडू देणार नाही.
आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. सुशांत, आता ही जी बैठक सुरू झालेली आहे साधारण किती वेळ चालू शकते आणि मुख्य म्हणजे शेतकऱ्यांना जी अपेक्षा आहे ती आजच्या बैठकीदरम्यान पूर्ण होऊ शकते का? पत्रकार परिषदेदरम्यान घोषणा होण्याची शक्यता आहे का?
रिद्धी, आपण जर बघितलं असेल तर राज्य मंत्रिमंडळाची बैठक आता सुरू झालेली आहे. मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि राज्य मंत्रिमंडळातील सर्व मंत्री जे आहेत कॅबिनेट, ते आता बैठकीला उपस्थित राहिलेले आहेत. आणि आता मुख्यमंत्री खऱ्या अर्थाने आज घोषणा करू शकतात.
जी आपल्याला माहिती सूत्रांकडून मिळते त्यानुसार आता राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत किती नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं, जे राज्य सरकारकडे पंचनामे प्राप्त झालेले आहेत त्या प्राप्त झालेल्या पंचनाम्याच्या आधारे काय मदतीचा प्रस्ताव सरकारने केलेला आहे, तो प्रस्ताव जो आहे तो आता राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत ठेवण्यात आलेला आहे असं आपल्याला खात्रीलायक सूत्रांनी सांगितलेलं आहे. राज्य मंत्रिमंडळाची बैठक अर्ध्या पाऊण तासात संपेल. त्यानंतर 2 वाजता राज्याचे मुख्यमंत्री devendrafadanvis, उपमुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री ajitpawar हे पत्रकार परिषद घेणार आहेत आणि या पत्रकार परिषदेत शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी किती मदत सरकार करताय, त्यासोबत ज्यांचं घराचं नुकसान झालंय त्यासाठी नेमका काय क्रायटेरिया ठरवलं गेलेलं आहे याची सविस्तर माहिती जी आहे ती आजच्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत दिली जाणार आहे. जी आपल्याला माहिती मिळते त्यानुसार प्रति हेक्टरी 2 ते 5 हजार पर्यंत मदत जी आहे ती राज्य सरकार शेतकऱ्यांना करू शकतं. आता राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत यावर सविस्तर चर्चा जी आहे ती सुरू आहे. जो प्रस्ताव तिन्ही नेत्यांनी खरं तर मुख्यमंत्री devendrafadanvis, उपमुख्यमंत्री eknathshinde आणि उपमुख्यमंत्री ajitpawar एकत्र बसले होते, त्यानंतर एक प्रस्ताव तयार करण्यात आलेला आहे. किती शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे, जनावरांचं किती, जनावरं किती मृत्यू पावलेले आहेत, किती घरांची पडझड झाली याची संपूर्ण आकडेवारी जी आहे ती तिघांनी घेतली आणि एक सविस्तर प्रस्ताव जो आहे तो मदतीचा तयार केलेला आहे. आता या प्रस्तावाची संपूर्ण माहिती जी आहे ती राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत दिली जाणार आहे. कृषी मंत्र्यांकडून अतिरिक्त माहिती जी आहे ती घेतली जाणार आहे आणि त्यानंतरच जी माहिती मिळते त्यानुसार आजच्या राज्य मंत्र्यांच्या मंडळाच्या बैठकीत शेतकऱ्यांसाठी खुशखबर मिळू शकते. कारण मुख्यमंत्र्यांनी स्वतः सांगितलं होतं दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांची दिवाळी जी आहे ती आम्ही गोड करू, शेतकऱ्यांना मदत करू. त्यानुसार आता हालचाली होताना देखील पाहायला मिळत आहेत. रिद्धी.
जी, धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी.